जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह शेतकऱ्यांच्या केळी पिकाचे मोठे नुकसान झाले असून पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये आमदार किशोर पाटील यांनी या नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली असून तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार यांना यावेळी दिले आहे. वादळी वाऱ्यामुळे जळगाव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी राजाचे नुकसान झाले असून हातातोंडाशी आलेल्या शेतकरी राजाचा हात घास कुठेतरी हिरावून गेल्याने शेतकरी राजा पुन्हा एकदा चिंतेत सापडला आहे. आज पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील यांनी पाचोरा व भडगाव तालुक्यात पाहणी केली असून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहे. आज दिनांक 12 जून रोजी दुपारी 4 वाजता आमदार किशोर पाटील यांनी पाहणी केली आहे.